सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे वारेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मोक्षा महा घरी कामारी ते दासी होय संगोईसी तुका म्हणे. तुकोबाराय सांगतात की त्या मोक्षाशी आमचं लग्न झालंय, ती आमच्या घरची दासी बनली, आम्ही म्हणतो ती तशी करते. कारण मोक्ष देणं संतांच्या हातात आहे. वारकरी पंढरपूरची वारी मोक्ष प्राप्त करण्यासाठी करत नाही, त्याला मोक्ष प्राप्तच आहे, इतरांना देण्यासाठी वारकरी पंढरपूरची वारी करतो. खरं तर देवाकडे मोक्ष नाहीच, जगाला मोक्ष देणं हे खातं देवाकडे नाहीच. खरं तर देवाचा जो संसार चाललाय हा साधू संतांच्या आशीर्वादाने चाललाय. कारण साधू संत, विचार करा गुरुजी, लोक पैसे घेऊन मतदान करीत नाहीत. वारकरी सांगतात की देवा अरे आम्ही स्वतः तिकिटाने पैसे खर्चून तुझा प्रचार करायला पंढरपूरला येतो की याच्यासारखा देव जगात नाही. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवरी देव सांगा कोठे. देवा एका एका गावामध्ये पाच पाच वर्षामध्ये तीन तीन पोटनिवडणुका होतात. आम्ही अठ्ठावीस वर्षापासून तुला बिनविरोध निवडून दिलाय. आम्ही आहोत देवा म्हणून तुझा संसार आहे, नाही तर तुझ्या मागेच घटस्फोट झाला असता. हा घे देवा आशीर्वाद नांद आमुच्या भाग्याने. माझे वारकरी पंढरपूरला जातात म्हणून देवाचा संसार व्यवस्थित चाललाय. जे कैवल्याचं खाते, मोक्ष देण्याचं खाते, हे माझ्या माऊली ज्ञानोबारायांकडे. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधली करी, मुक्ताला बद्ध करण्याचा आणि बद्धाला मुक्त करण्याचा अधिकार माझ्या ज्ञानोबारायांकडे. मग साधू संतांचं एवढं वैभव असताना, एवढी ताकद असताना, एवढं सामर्थ्य असताना जर मोक्ष त्यांना प्राप्तच आहे, त्यांना मुक्तीची चिंता आहे का? आणखी सोपं सांगते, आपल्याला जर जातीचं प्रमाणपत्र हवं असेल तर आपल्याला कोणाकडे जावं लागतं? सरपंचाकडे, ग्रामसेवकाकडे. मूडमध्ये असेल तर देतो, पण ज्याची बायको सरपंच आहे त्याला फेरफटका मारायची कुठं गरज आहे का? याचं दार त्याचं दार फिरायची काही गरज आहे का? तसं मोक्षाची चिंता तुम्हा आम्हाला आहे. ज्यांचं लग्न मुक्तीशी लागले त्यांना चिंता आहे का? आणखी सोपं सांगते, पैशाची चिंता तुम्हा आम्हाला आहे. ज्याची बायकोच लक्ष्मी त्याला त्या पैशाची काही किंमत आहे का? हा, त्याला पैशाची पहा तुम्ही, ज्याची बायको लक्ष्मी, समुद्र मंथन झालं, त्यातून रत्न बाहेर निघाली, त्यातील एक रत्न म्हणजे लक्ष्मी माता. दोघांचा विवाह झाला, लग्नानंतरची गोष्ट आहे, पती पत्नीचा संवाद चालू झाला. लक्ष्मी माता म्हणते, देवा या जगात तुमच्यापेक्षा मला किंमत जास्त आहे. त्यावेळी देव म्हणे, लक्ष्मी फक्त बोलू नको तर सिद्ध करून दाखव. लक्ष्मी म्हणते, देवा या जगात तुमच्यापेक्षा मला जास्त किंमत आहे. अशा सगळ्याच लक्ष्मी आपल्या लक्ष्मणाला म्हणत असतात, मी म्हणून बरं आहे, नाही तर एखादी मग नांदली कोणती असती, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. पहा तुम्ही, जगात तुमचं कौतुक जगाला असेल, पण बायकोला नवऱ्याचा अजिबात कौतुक नसतं. तुम्हाला कुठला एखादा पुरस्कार भारतरत्न भेटू द्या, पण बायकोला त्याचं कौतुकच नसतं. बायको मान्य करत नाही तोपर्यंत तो पुरस्कारच नसतो. ज्या दिवशी बायको मान्य करेल तो सगळ्यात मोठा पुरस्कार असतो बरं का. आता फक्त माऊली तुम्ही कीर्तनातून घरी गेल्याच्या नंतर तुम्ही इथंच मुक्कामाला आहेत का? हा, इथलेच आहेत का? अच्छा, जवळ आहे. गेल्याच्या नंतर फक्त वहिनींना सांगा, रुपाली ताईच्या कीर्तना मी असला पखवाद वाजवलं ना, त्यांचं फक्त उत्तर असेल हम्म. जगाला कौतुक असतं महाराज, पण बायको नावाचा असा प्राणी आहे. मी सगळ्यांचं सांगते बरं का, सगळ्यांचं सांगते, वान वाजवणाऱ्या सहित, गाणाऱ्या सहित, सगळ्यांसहित सांगते मी, तुम्ही पण आणि मी पण. बायको नावाचा असा प्राणी असतो ज्याला आपल्या नवऱ्याचं अजिबात कौतुक नसतं. एकदा एका पतीने दाढी आणि कटिंग केली, घरी आल्याच्या नंतर तो त्याच्या पत्नीला म्हणतो, का ग आज जरा मी तरुण मुलासारखाच दिसतोय. हा, आरशाच्या समोर उभा लागला, उभा राहिला आणि का ग आज जरा मी तरुण दिसतोय का, तर मी बारीक कटिंग केली आज, आज मी खूपच छान दिसतोय. हिला हा म्हणायला काय हरकत होती का? हा, पण नाही, कौतुक नाहीच करणार ती. ती म्हणे आणखी जर बारीक करायची असती मग बाळतातलेच दिसले असतात. बायकोला कधी कधीच कौतुक नसतं. लक्ष्मी मातेला प्रभू सांगतात की लक्ष्मी फक्त बोलू नको, हे सिद्ध करून दाखव. आणि एक दिवस मृत्यू लोकामध्ये प्रेतयात्रा चालली होती. लक्ष्मीने त्या प्रेतयात्रेवरती पैशाचा पाऊस पाडला. प्रेतयात्रेमध्ये जर पैशाचा पाऊस पडत असेल तर लोक प्रेताला धरून राहतील का पैसे गोळा करतील? जाऊ द्या, कीर्तनामध्ये जर पैशाचा पाऊस झाला तर तुम्ही कीर्तन ऐकताल का पैसे गोळा करताल? तुमचं जाऊ द्या, मी करलच का नाही? हा हा पहिला मुद्दा आहे. तुम्ही ऐकताल का नाही हा नंतरचा मुद्दा आहे. चालूच त्याच्यासाठी, ते जर भेटत असेल तर कशाला आठ तास करायचा? लोकांनी प्रेत सोडून दिला, पैसे गोळा करू लागले. लक्ष्मीने सांगितलं, देवा ही माझी जगातली किंमत. अहो लोकांनी प्रेत सोडून दिलं पण पैसे गोळा करू लागले. त्यावेळी देव म्हणतात की रुक्मिणी, सगळी माणसं पैसे गोळा करू लागली का, पण एक व्यक्ती नाही ना उठला. कोणता? तो तिरडीवर पडलाय. काय देवा तुम्ही बोलतात? अहो तो कुठे जिवंत आहे का? त्यात रामच राहिला नाही, त्याला पैशाची काय किंमत आहे? देवाने सांगितलं, रुक्मिणी रुक्मिणी लक्ष्मी, मा तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं असेल. जगामध्ये जोपर्यंत मी, या जगात जोपर्यंत मी तोपर्यंत तुझी जगात किंमत आहे. जगातला मी निघून गेलो, या जगामध्ये तुझी कवडीचीही किंमत नाही. पैशाची चिंता तुम्हा आम्हाला, ज्याची बायको ती त्याला किंमत आहे का? मुक्तीची चिंता तुम्हा आम्हाला, ज्यांचं लग्न मुक्तीशी लागले त्यांना चिंता आहे का? पण तुकाबराय सांगतात की मोक्ष आम्हा घरी कामार येते दासी, होय सांगू ऐसी तुका म्हणे. अतिशय धावत्या वेगामध्ये ओघामध्ये अभंगाच्या तीन चरणाचा अर्थ या ठिकाणी स्पष्ट केलाय. दोन चरणाचा अर्थ शिल्लक आहे. कधी योग आला परिसरामध्ये तर त्या चरणावरती विचार करण्याचा, चिंतन करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
बोलत असताना एखादा चुकीचा शब्द कोणाच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तो माझा मला परत करा. या उलट काही घेण्यासारखं वाटलं असेल त्यानुसार नक्कीच बदलण्याचा प्रयत्न करा. आज जगाचं वातावरण एवढं दूषित होत चाललं माऊली, याला ताळ्यावर आणायचं असेल तर दोन गोष्टीची नितांत आवश्यकता आहे. विज्ञानही महत्वाचे ना अध्यात्मही महत्वाचे. विवेकानंदांचं वाक्य, विज्ञान आणि अध्यात्म यांच्या समन्वयातून जगामध्ये सुख आणि शांतता नांदू शकते. Union of science and religion spirituality will bring and peace for the humanity. आज लोक बदलले बदलले बदलले, किती बदलले. आज बूट पायात असताना देखील जेवण करतात कारण साहेब सुशिक्षित आहेत, पण ताटाला पाणी फिरवल्याशिवाय जेवण करत नाही कारण माझा वारकरी सुसंस्कृत आहे. पायात चप्पल घालून स्वयंपाक करतात कारण मॅडम सुशिक्षित आहेत. पण विचारा जुन्या आजीबाईला आंघोळ केल्याशिवाय सासूबाई पिण्याच्या पाण्याला देखील हात लावू देत नव्हती कारण आमची आजी सुसंस्कृत होती. जुन्या गोष्टी आम्हाला मान्यच कराव्या लागतील महाराज. आज लोक किती बदलले, किती बदलले. आज आज तरी बुटं घालून जेवतायत, बुटं घालून स्वयंपाक करतायत, मला काहीच नवल वाटत नाही. हा, नवल वाटेल त्या दिवशी ज्यावेळी बुटात चुरून खातील ना त्यावेळी खऱ्या अर्थाने भारत देश बदललेला असेल. आज बदलले आम्ही किती. आज माणसाची घरं मोठी झाली पण मन संकुचित झाली. आज आमचे तुमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण डांबरीकरणाचे झाले, पण त्या रस्त्यावर जर आम्हाला अजूनही चालणं आमचं सुधारत नसेल तर याला प्रगती म्हणावी कशी? तुमच्या आमच्या हातामध्ये आज पाच पंचवीस पन्नास हजाराचा मोबाईल आला, पण त्या बोल फोनवरचं जर आमचं बोलणं सुधारलं नसेल तर याला प्रगती म्हणावी का? आज लोक भाविक होताना दिसतायत. आज कीर्तन वाढले, कीर्तनकार वाढले, कीर्तन ऐकणारे वाढले, कीर्तन ठेवणारे वाढले. आज पंढरपूरची बारी पार मंगळवेड्याच्या पुढे गेली. पाच रुपयाचं नारळ वीस रुपयाला झालं. आज लोक बदलताना दिसतायत, पण खरे लोक बदललेत का? आज आकाशातील ग्रह तारे आम्ही दुर्बीनच्या सहाय्याने जवळ करून पाहिले, पण दुर्दैवाने जो आमच्या जन्म झाल्यापासून शेजारी राहतोय, आजचा माणूस चंद्रावरती गेला, पण शेजारच्या चंद्रकांत नावाच्या माणसाला साधा रामराम घालत नसेल तर ही प्रगती असेल का? आजची महिला मंगळावर जाते, पण शेजारच्या मंगला काकूशी पंधरा दिवस झाले बोलत नाही, ही प्रगती असेल का? आज खेड्यांमध्ये महिला स्वयंपाक करतात पहा, पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत त्या चुलीतून जेवढा धूर निघत नाही एवढा धूर जर आमच्या मुलांच्या सिगारेटमधून दिवसातून निघू लागला, ही पिढी उद्याचं भविष्य काय घडू शकते? बायकोने ताटामध्ये जेवण वाढल्याच्या नंतर जेवढे घास मुखात जाणार नाही तेवढे घास जर गुटखा तंबाखूचे दिवसाला जाऊ लागले, ही पिढी उद्याचं भविष्य काय घडू शकते? जेवण झाल्यानंतर आपण जेवढं पाणी पिणार नाहीत, काही काही लोक जेवणापूर्वीच तेवढं पाणी पिऊ लागले. पाणी जेवण झाल्यावर प्यायचं असतं का आधी प्यायचं असतं?
पण काही लोकांना पाणी पिल्याशिवाय जेवणच जात नाही. आम्ही उद्याचं भविष्य काय घडवणार आहेत? माझी विनंती असेल आपल्याला, आपली मुलं कॉन्व्हेंट स्कूलला घाला. आज आम्ही कुठल्या ट्रॅकनं प्रवास करतोय, आमचा देश आम्ही कुठे आणून ठेवलाय. विनंती असेल माझी माता माऊल्यांना, आज अध्यात्माच्या संस्काराची गरज आहे आपल्या मुलांना. तुमच्या मुलांना धोत्र घाला आणि त्यांना बुवा लोकच बनवा असं मी नक्कीच म्हणणार नाही, पण वेळोवेळी त्यांना अध्यात्माचे संस्कार द्या. आपली मुलं कॉन्व्हेंटला टाका, पण घरी आल्याच्या नंतर त्याला आई वडिलाचं दर्शन, आजाजीचं दर्शन आणि तुळशी समोर दिवे लागण्याच्या वेळी शुभम करोती शुभम करोती कल्याणम हा जर तुम्ही पहिला श्लोक शिकवला, हा अध्यात्माचा पहिला श्लोक असेल. पहा, आयुष्यात तुमचा मुलगा कधी वाईट मार्गाने मार्गक्रमण करणार नाही. खरं तर शेजाऱ्याचे कसं वागावं हे आम्हाला शाळेत शिकवलं जात नाही. आज शाळेत जे शिकवलं जातं ते समाजात घडत नाही आणि समाजात जे घडलं जातं ते शाळेत शिकवलं जात नाही. आज शाळेत आम्हाला शिकवलं जातो पायथागोरसचा सिद्धांत. मला सांगा, तीस साठ नव्वदचा प्रमेय इथं ज्यांनी ज्यांनी दहावीची परीक्षा दिली, मला सांगा दहावीचा पेपर दिल्याच्या नंतर आपल्याला पायथा पायथागोरसचा सिद्धांत आयुष्यात कधी उपयोगी पडला का हो? तीस साठ नव्वदचा प्रमेय दहावीचा पेपर दिल्याच्या नंतर आपल्याला आयुष्यात कधी त्याचं काम पडलं? महाराज तुम्हाला वाजवताना, हं? कैलास महाराज आपल्याला गाताना, मग ते आम्हाला का शिकवलं? अरे शाळेमध्ये तुम्हाला काटकोन, त्रिकोण, चौकोन, विशाल कोन सगळेच कोन शिकवले जातील. शाळेमध्ये तुम्हाला लघुकोन, काटकोन, त्रिकोण, विशाल कोन, चौकोन सगळे शिकवले जातील, पण उद्या समाजात कसं जगायचं हा दृष्टिकोन ज्या ठिकाणी शिकवला जातो ना, त्याला फक्त आणि फक्त वारकऱ्याचंच कीर्तन म्हणतात. हा दृष्टिकोन आम्हाला भूमी भूमितीत नाही शिकवला जात, तर तो वारकऱ्यांच्या भूमिकेमध्ये असतो. आज आम्हाला हिस्ट्रीमध्ये गेले लेनिनचा सिद्धांत, मार्टिनचा सिद्धांत, फ्रेंच क्रांती. अरे आमच्या नेपोलियन बोनापार्ट काही कामाचा आहे का? आमच्या हिटलर कोण्या कामाचा आहे? तो आमचं काय भलं करणार आहे? तुम्हाला शिकवायचं आहे का? अरे समाज प्रतिकूल गेला असता वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा अद्भुत ग्रंथ जगाच्या समोर ठेवणाऱ्या ज्ञानोबारायांचा सिद्धांत शिकवा ना. नाही तर सोळाव्या वर्षी तोरणागडाला स्वराज्याचं तोरण बांधणारे छत्रपती शिवरायांचा आम्हाला जीवनाचा सिद्धांत शिकवा ना. माधवराव पेशव्यांनी सोळाव्या वर्षी पेशवाईची जबाबदारी शिकवली, हे आमच्या भारतातल्या तरुणांचा इतिहास आम्हाला शिकवना. ज्यावेळी अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आमच्या तरुणांना छत्रपती आणि विवेकानंद शिकवले जातील ना, या भारताची तरुण पिढी एवढी तेजस्वी आणि कर्तृत्ववान होईल की महासत्तेचं बोट धरण्यापासून आम्हाला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच रोखू शकत नाही. बाकीचं शिकू नका असं मी म्हणणार नाही, पण बाकीच्या सोबत आमच्या साधू संतांची परंपरा अरे आम्हाला शिकवा ना. भूगोलामध्ये गेले की जलावरण सांगा, वातावरण सांगा, बेसालचा पट्टा सांगा, अग्निजन्य खडक सांगा. अरे मूर्खांनो, जमिनीच्या बारा बारा किलोमीटर आत घुसले तुम्ही, बारा बारा किलोमीटर आत घुसले तुम्ही, पण विशिष्ट प्रमाणामध्ये पाऊस पडला, जास्तही नाही कमीही नाही, विशिष्ट प्रमाणामध्ये पाऊस पडला तर माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्याच करणार नाही असं धोरण जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत परभणीचं कृषी विद्यापीठ, आमच्या परभणीचं कृषी विद्यापीठ कुलूप लावून बंद केलं तरी मराठवाड्याचं काहीही नुकसान होत नाही. तुम्हाला माहिती, सरकारी अधिकाऱ्यांना थंडी वाजते म्हणून सगळ्या कार्यालयाची उघडण्याची वेळ सकाळी अकरा वाजता आहे, कोर्टाची वेळ साडे सकाळी साडेदहा अकरा वाजता, बँकांची वेळ सकाळी साडेदहा वाजता, आणि शेतकऱ्यांना वीज देण्याची वेळ माहिती आहे तुम्हाला? रात्री अकरा वाजता तर पहाटे वा पाच वाजेपर्यंत, रात्री अकरा ते पहाटे पाच, रात्री बारा ते पहाटे पाच. मला सांगा, सगळ्यांना थंडी वाजते पण माझ्या शेतकरी मायबापाला थंडी नाही का वाजत? अरे दिवसभर भर उन्हामध्ये काबड कष्ट करायचे आणि अख्खी रात्र काळ्या कुट्ट अंधारामध्ये जागून काढायची. त्याला माहिती मला झोप लागली, पाणी खाली गेलं ना, माझा पोरगा शिकतोय, त्याचं शिक्षण बंद पडेल, माझ्या ताईचं लग्न जमलंय, माझ्या ताईचं लग्न होणार नाही. ही फक्त याच विचारामध्ये माझा शेतकरी बाप अख्खी रात्र त्या काळ्या कुट्ट अंधारामध्ये जागून काढतो. अरे कधीतरी भान येऊ द्या तुम्हाला. सगळ्यांना वाली आहे, सगळ्यांना आधार देणार आहे, पण माझ्या शेतकऱ्याला कोणी आधारच नाही का? ज्यावेळी शेतकऱ्याचा प्रश्न येतो, आणखीन आमच्या खात्यात पैसे येतात, हा आणखीन आमच्या खात्यात पैसे येतात, त्याच्या हातात येईपर्यंत वीस हजाराचे फक्त दोनशे रुपये त्याच्या हातामध्ये पडतात. कोण करणार यांचा विचार? जालना जिल्ह्यामध्ये मला गावाचं नाव आठवत नाही, केव्हा रात्र पाळी होती, रात्री शेताला पाणी देण्यासाठी गेले म्हणून एका घरातले तीन भाऊ, पळसखेडा गावातली एका घरातले तीन भाऊ पाण्यामध्ये करंट उतरलं आणि गेले का? केवळ अंधारामध्ये रात्रपाळी असल्यामुळे रात्री शेतकऱ्याला वीज दिली जाते. आता शेतकऱ्याला वालीच नाही कोणी. आमच्याकडे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आमच्याकडे बेरोजगारीचा प्रश्न आहे. तो बिचारा बी ए करतो, एम ए करतो, बी एड करतो, एम एड करतो, एम फिल करतो, पी एच डी करतो, बी एम एस करतो, बी एच एम एस करतो, एम डी होतो. तो बिचारा एम पी एस सी करतो, यू पी एस सी करतो, आउटपोस्टला ज्यावेळी ड्युटीवर येतो त्यावेळी दहावी नापास आमदाराचा चौथी नापास कार्यकर्ता त्याला अक्कल शिकवतो. अरे त्याने अभ्यास केला, तुझ्यासारखा तो बॅकडोरी नाही गेला. तो बिचारा शिक्षक होतो आणि त्याला काम कोणतं दिलं जातं माहिती तुम्हाला? मतदानाच्या चिठ्ठ्या वाटा. तिकडून आले तर जनगणना तुम्हीच करा, पोरांनाही तुम्ही शिकवा, त्यातून टाइम भेटला तर खिचडी तुम्ही शिजवा. संस्कृतीने आम्हाला आचार्य दिले, आचार्य, पण त्यांनी आम्ही त्याचे आम्ही आचार्य करून टाकले. आज बिचारे खिचडी शिजवत बसतात. म्हणून बेरोजगारीची ही समस्या आहे. म्हणून आज प्रत्येक तरुणींनी आपल्या डोक्यामध्ये एकच फॅड घुसून घेतले, नवरा करीन तर नवरा करीन तर बरं त्याला नोकरी पाहिजे, त्याला जमीनही पाहिजे. बरं नोकरी नसेल तर मग जमीन पाहिजे, जमीन नसेल तर मग नोकरी पाहिजे. पोरींपेक्षा आईवडील जास्त खतरनाक आहे. मुलाकडे जमीन किती, जमीन अशी विचारताय जणू यांची पोरगी सकाळी सातला शेतामध्ये घुसल्यानंतर संध्याकाळी पाचलाच बाहेर निघणारी, अजून तिला खुरपं पकडायचं समजत नाही. एकदा सासूबाईंनी ज्वारी खुरपण्यासाठी नेली, अर्ध्या तासांनी सासूबाईच्या लक्षात आले सुनबाईंनी गवत गवत तसं ठेवलं, ज्वारी ज्वारी उपटून घेतली. अर्ध्या तासांनी सासूबाईंनी सांगितलं, सुनबाई तुम्ही काम करू नका, झाडाखाली बसा आणि व्हॉट्सअपवर अभ्यास करा, काम मी करते. तिला अजून घासातला आणि मी तिथला फरक कळाना. एक दिवस सासऱ्यांनी सांगितलं, सुनबाई आपल्या घरी महाराज लोक आले जेवणासाठी, त्यांना मेथीची भाजी खायची, शेतात जाऊन मेथीची भाजी घेऊन या. तिने आम्हाला मेथीची भाजी समजून घास गवत साऱ्यांना खाऊ घातलं. म्हणून पोरीच्या बापांना बायोडाटे काढावे लागतात, पोरांच्या बापांना बायोडाटे काढायची अजिबात गरज नाही. कारण त्यांचा मुलगा ज्यावेळी मित्राच्या लग्नामध्ये वरातीत दारू पिऊन नाचतो तोच त्याचा विचार करा माझ्या भावांनो, भयानक परिस्थिती येणार आहे, भयानक, अत्यंत भयानक परिस्थिती येणार आहे. अरे आपलं लग्न होईपर्यंत तरी नीट राहा, आणखी तर परिस्थिती काहीच गंभीर नाही. तुम्ही फक्त आणखी पाच वर्ष थांबा, पाच वर्ष ज्यांचे झाले ते ठीक आहे लॉकडाऊनच्या आधी, आता तुम्ही नवरदेव होऊ शकत नाही. आफ्टर फाईव्ह इयर्स आणखी पाच वर्षांनी परिस्थिती अशी असेल, ती मुलगी आपल्या मैत्रिणींना फोन करणार, का ग ह्या रविवारी तू रिकामी वेस का, तुला सुट्टी आहे का? का ग म्हणे काही नाही, एका खेड्यातला शेतकरी फारच मागे लागलाय, शेतकरी बाप, या आमच्या पोराला पाहून जा, या आमच्या पोराला पाहून जा. ह्या रविवारी जर सुट्टी असेल तर मग आपण आलो असतो पाहून, पोरगा कसा दिसतोय, काय करतोय नेमका. मग रविवार पाहून ती तिच्या मित्र मैत्रिणींसहित फोर व्हीलर गाडीमध्ये बसून येणार, तुमचा भाऊ दारात रांगोळ काढत असणार, ती येणार फोर व्हीलर मधून उतरणार, सोफा सेट वरती बसणार, हा नवरा मुलगा पहिल्यांदा पाणी घेऊन जाणार, मग दहा मिनिटांनी चहा घेऊन जाणार, मग पुन्हा पोहे घेऊन जाणार. ती त्याला विचारणार, का रे नाव काय, शिक्षण किती, घरातली कामं येतात का, पोरं बाळा सांभाळशील का लग्नानंतर झाले तर? कारण ती जॉब करणार आणि मग यांनी पोरं सांभाळू नाही, ती डबल पीजी आणि हा एल एल एम पी, लटक लटक के मॅट्रिक पास. असा भयानक काळ जर येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल राजांनो, आजच आजच आपलं अस्तित्व सिद्ध करा. हे पहा, नोकरी नोकरी या शब्दावरती फार विश्वास ठेवू नका. चांगले सुटाबुटाचे इस्त्रीच्या कडक इस्त्रीचे कपडे घालून लोकांची आठ तास गुलामगिरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी व्यवसाय छोटा का होईना सुरुवात करा. अरे चहाच्या टपरीपासून सुरुवात करा. चहा विकणारा सुद्धा एक दिवस देशाचं भविष्य लिहू शकतो, हे लक्षात ठेवा. आपल्याकडे खूप खूप मोठ्या व्यक्तींची उदाहरणं आहेत. यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी परिस्थितीची नाही तर मनस्थितीची गरज असते. ओलेमुळे भेदी खडकाचे अंग, अभ्यासाचे सांगकारी सिद्धी.
तुकोबाराय आम्हाला गाथ्यामध्ये प्रेरणा देतात. तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायचंय ना, तुमची मनस्थिती अत्यंत महत्वाची. भगवान रामेश्वराच्या रखरखीत वाळवंटामध्ये शंख आणि शिपले विकणारा सामान्य नावाड्याचा मुलगा भारताच्या राष्ट्रपतीपदी आरूढ होऊ शकतो, हे ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी सिद्ध करून दाखवले. इयत्ता दहावी मध्ये इंग्रजी विषयात जो नापास होतो त्याच व्यक्तीचा इयत्ता दहावी मध्ये इंग्रजी विषयामध्ये पहिलाच धडा येऊ शकतो, हे सचिन तेंडुलकरने सिद्ध करून दाखवले. म्हणून नापास होणाऱ्यांना अजिबात काळजी करू नका, सचिन तेंडुलकरची भेट घ्या. जीवनामध्ये फक्त तुमचं अस्तित्व सिद्ध करा, तुम्ही काहीही करू शकतात. अरे लहरों से डर का डर के नौका पार नहीं होती, लहरों से डर के नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. राजांनो खूप कष्ट करा, यशाच्या शिखरावरती पोहोचा, पण त्या कष्टाला तुमची नीतिमत्ता असू द्या, नीतीने धन कमवा, देश धर्म याबद्दल मनामध्ये स्वाभिमान असू द्या. आज आम्ही हे जे स्वातंत्र्य उपभोगतो याला अनेकांचं बलिदान आहे. दिवसभर एवढे कष्ट करा, रात्री सुखाने झोप लागली पाहिजे. चार महिने एवढे, आठ महिने एवढे कष्ट करा, चार महिने सुखाने बसून खाता आलं पाहिजे. तारुण्यामध्ये एवढे चांगले वागा की म्हातारपण सुखात गेलं पाहिजे. आणि या जीवनामध्ये एवढा परमार्थ करा की पुन्हा एकदा आम्हाला याच महाराष्ट्राच्या आणि संतांच्या देशामध्ये पुन्हा एकदा जन्म भेटला पाहिजे. जीवनामध्ये कष्ट करा, आई वडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवा. हे पहा, तुम्ही तुमचे आईबाप सांभाळले पाहिजे, हे कीर्तनकाराच्या सांगण्यावरून नाही, त्याच्या शिवरंजनी गाण्यावरून तुम्ही तुमचे आई वडील नक्की सांभाळू नका. त्याचा बेस पॉइंट आहे, त्याला आवाज आहे, त्याला वातावरण तयार करता येतं. मायबाप आपले आहेत, आपले सांग आपण सांभाळले पाहिजे की कीर्तनकाराच्या सांगण्यावरून. आज खेड्यामध्ये आईवडिलाचे हाल नाहीत, आज त्यांचेच मायबाप वृद्धाश्रमामध्ये आहेत ज्यांची मुलं बालपणामध्ये पाळणा घरामध्ये होती. अजून आमची संस्कृती लोप पावत चाललेली नाही. तरीही काही आई वडिलांचा जर द्वेष करत असतील तर मायबाप विनंती असेल, जीवनामध्ये वेगळा परमार्थ नसेल, फक्त आई वडिलाची सेवा करा. ज्याचे आई वडील जिवंत आहेत त्याला पंढरपूरला जायची सुद्धा गरज नाही. आज मुलाला दहा दहा मिनिटं, पंधरा पंधरा मिनिटं, एक एक तास फोनवरती बोलण्यासाठी वेळ आहे. आईने एखादं काम सांगितलं तो म्हणतो आई तुला काहीच कळत नाही, तू गप बस. खरंच कळत नाही दादा, कळेल कसं? लहान होतास दादा तू, लहान होता मुलगा, पाच वर्षाचा होता, बहिर्देशाला जाऊन आला. तो शी करून आला, माय पाट्या वरवंट्यावरती मसाला वाटत होती. त्यानं सांगितलं आई माझी शी झाली, माझी कंबर धुवून दे. आईने हातांकडे पाहिलं, हात भरलेले होते. घरात आवाज दिला, सासूबाई वंश कोण घरात आहे, बाळ बहिर्देशावरून आलाय, त्याची कंबर धुवून द्या. भरलेले हात होते म्हणून तिनं कंबर धुण्याची टाळली. आज तो पाच वर्षाचा पंचवीस वर्षाचा झालाय, तर सहजपणे म्हणतो आई ग तुला काहीच कळत नाही. मला वाटते त्याच वेळी त्या आईने भरलेल्या हाताने कंबर धुवायला पाहिजे होती, नसती आग झाली. मग बोला, आज कळत नाही. अरे आपल्या बापाच्या बनलेल्या पडलेली भोक बनेलीला पडलेले छिद्र कधीतरी बघा, त्यात तुम्हाला यशाचा मार्ग दिसेल. चाळीस रुपयाची स्लीपर चप्पल असेल आणि आखूड पॅन्ट त्याने घातलेली असेल, पण लाखो रुपयाची इज्जत कशी कमवायची जगात फक्त बापाने शिकवलं. अरे त्या चेहरा त्याचा काळवंडलेला असेल, त्या हाताने लाख रुपये कधी मोजलेले नसतील, पण लाखोची किंमत कशी कमवायची हे फक्त आपल्या बापाने शिकवलं आपल्याला. बाप जीवनामध्ये महत्वाचं आहे. स्वराज्याचे छत्रपती झाल्यानंतर जर छत्रपतींना बापाची गरज भासते, तुमच्या आमच्या जीवनामध्ये का नसावी? म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा करा. देव देश धर्म आणि नीतिमत्ता यावरती विश्वास ठेवा. देशाचा स्वाभिमान असू द्या. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित. ना तरी बालक बोबडा बोले का वाकुडा विचुका पाऊले, ते चोज करुणी माऊली रिजिजीवे तरी नवनते पुरते, अधिक ते सरते करुणी घ्यावे हे तुम देणु तसे. पायाच्या प्रसादी काही बोलून दे मज क्षमा करणे संती नव्यंग भूतयुक्ती नवे हा उपदेश. तुमचे बडबरिवल शिष्य तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे वारेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.